कन्नड तालुक्यातील आडगाव फाटा ते आडगाव रस्त्याची अनेक वर्षांपासून दुरावस्था झाली आहे. मात्र प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि ग्रामपंचायत प्रशासनाचे या रस्त्याच्या समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
रस्त्यात ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्याने त्याला तलावाचे स्वरूप आले असून रस्त्याचा अंदाज लागत नसल्याने छोटे मोठे अपघात होत आहेत. यामुळे लहान मोठ्या वाहनधारकांना तसेच प्रवाशांना चिखलमय पाणी तुडवत रस्त्याने जावं लागते. त्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. या रस्त्याच्या समस्याकडे ग्रामपंचायत लोकप्रतिनिधी यांनी लक्ष देऊन या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम तात्काळ करण्यात यावे अशी मागणी आडगाव ग्रामस्थ करीत आहेत. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
जवळपास 7 ते 8 वर्षापासून या रस्त्याचं काम रखडलेलं आहे आणि गावातील नागरिकांना खूप अत्यंत असा त्रास होत आहे. तरी या रस्त्याकडं ग्रामपंचायतनं दुर्लक्ष केलेलं आहे. नेहमी त्यांना विचारण्यात येत असतानासुद्धा ते 15 दिवस 15 दिवस थांब म्हणताय. सध्या तरी सामान्य माणसाची दुर्व्यवस्था दळणवळणासाठी होत आहे. त्यामुळं ग्रामपंचायतने आणि प्रशासनाने या रस्त्याकडे तात्काळ लक्ष द्यावे ही माझी ग्रामस्थांच्या वतीने आणि आडगावकरांच्या वतीने नम्रतेची विनंती आहे.